पाण्यावर चाललेले श्री स्वामी समर्थ संपूर्ण कथा मराठी. एकदा अक्कलकोट परिसरातील भक्त आणि गावकरी एकत्र जमले होते. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटच्या वटवृक्षाजवळ बसले होते. त्यावेळी उजनी भीमा नदीला पूर आला होता. नदीचा प्रवाह प्रचंड वेगवान आणि उंच होता. कोणालाही नदी पार करणे शक्य नव्हते. तेव्हा स्वामी समर्थ म्हणाले, तुम्ही एवढं घाबरता का? देवावर विश्वास ठेवला पाहिजे. स्वामी महाराज आपल्या नेहमीच्या पोशाखात नदीच्या तीरावर गेले. सर्व लोक आश्चर्याने पाहत होते की पुढे काय होणार. स्वामी समर्थांनी जय जय रघुवीर समर्थ असा गजर केला आणि पाण्यात उतरले. काय आश्चर्य! पाणी त्यांना स्पर्शही करत नव्हतं. जणू काही ते पाण्यावरून चालत होते. त्यांचे पाय पाण्यात बुडतही नव्हते आणि त्यांनी संपूर्ण नदी पार केली. समोर उभ्या असलेल्या लोकांच्या डोळ्यासमोर ही घटना घडत होती. तेव्हा एका वृद्ध भक्ताने म्हणाले, हे कुणी साधे संत नाही, हाच तर दत्तात्रेयांचा साक्षात अवतार आहे. सर्व भक्तांनी नतमस्तक होऊन स्वामी समर्थांचा जयघोष केला. श्रद्धा आणि विश्वास असेल तर अशक्य काहीच नाही. स्वामी समर्थ हे दैवी शक्तीचे मूर्तिमंत रूप होते. त्यांच्या कृपेने नदीसारखे संकटसुद्धा पार करता येते. ही कथा भक्तगण आपल्या जीवनातील संकट दूर करण्यासाठी प्रेरणास्रोत मानतात. संकटांच्या वेळी स्वामींचा नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ.